ह्या पट्ट्याला 20 पोरं दिली, तिनं 10-10 लाख रुपये घेतले. आमच्या भागातली पोरं लावली. मी यादी देतो तुम्हाला. जर तुला खरा तालुक्याचा पुळका असेल तर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वागवलं पाहिजे. त्याला माहित नाही आमचा इतिहास काय आहे. jaykumar gore तसले मी लई बघितले. या 10 वर्षामध्ये देशाने काय भोगलंय हे सगळं सामान्य जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज आपण आदरणीय शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते, आदरणीय चव्हाण साहेबांचे, आदरणीय देशमुख साहेबांचे कार्यकर्ते, आदरणीय सदाशिवराव पवारांचे कार्यकर्ते. मला आठवते मी लहान होतो, सदाशिवराव पोहोचतात त्यांना आमचे वडील मित्र होते, भोगल्या बँकेला दोन वेळा डायरेक्टर बरोबर होते. एकदा तात्या चिठ्ठी पडले. परंतु ज्या ज्या वेळेला तात्यांना राजकारणामध्ये संधी मिळायचा प्रयत्न झाला त्यावेळेला जिल्ह्याला दाबण्याचं काम आदरणीय तात्यांना केलं. आणि खऱ्या अर्थानं तात्यांना जर सन्मान मिळाला असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी केला. आणि मान देशाचा सन्मान करण्याची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी घेतली. विधान परिषदेसाठी त्यावेळेला 10-10 कोटी रुपये साहेब द्यायला माणसं तयार होती पक्षाला. परंतु माझ्या मान माझा सामान्य कार्यकर्ता राष्ट्रवादी पक्षाचा आमदार झाला पाहिजे म्हणून पवार साहेबांनी 6 वर्ष आदरणीय तात्यांना आमदार केले. काही माणसं वारसाचा, राजकीय वारसा जपतात, काही माणसं प्रॉपर्टीचा वारसा जपतात. तुम्ही इथं बसलेली माणसं सगळी तात्यांचा वैचारिक वारसा जपणारी माणसं. दादा बरोबर ना? म्हणजे तो सर्वात महत्वाचा. आणि ती माणसं जी राजकीय वारसा जपतात, विचार वारसा जपतात, त्या माणसांना भविष्य खूप चांगलं असतं. कोण कुठे गेले, कोण काय करते हे विचार करत नाही. आपण त्या ठिकाणी आदरणीय सदाशिवरावांचा विचार जपला पाहिजे, विचार मोठा केला पाहिजे. मला आठवतंय मी लहान होतो, आमच्या वडील वारल्यानंतर मी तात्यांच्या गेला साहेब. आणि मला त्या ठिकाणी मी 5वी 6वी 7वी आपशीला काढली, तात्या उपाध्यक्ष होते. त्या काळचे आमचे आमदार शंकरराव जगताप खूप विरोध होता, मला एनओसी नेऊन देत नव्हते. मी तात्यांना आलो, तात्या म्हणजे मी पहिल्यांदा आयुष्यात काय काम केलं, म्हणजे मी त्या रस्त्याने निघालो, तात्यांचं गाव मला माहित नव्हतं. मी रानंदपाशी गेलो, मी माझ्या मोटरसायकल निघालो, तात्याची पूर्ण ती कमांडरची पाहिजे. आणि मला तात्या काय वाटलं, मी पुढे गेलो, जो सदाशिवबाबांचं गाव कुठं आहे, हा म्हणला कमांडरला माणसं लवकर गेली की तात्यात गेली गाडी. म्हणजे रस्त्यावर भेटणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी बस गाडीत चल तुला सोडतो. आज आमदाराच्या गाडीत परिस्थिती आहे का बसायची कुणाला दादा? अरे राजकारणामध्ये सामान्य माणसासाठी काम करणार आहे. आज जे आमदार आहेत दादा, तुम्ही जर थोडं काम केलं असतं, खटाव तालुक्यात चांगलं काम केलं, मान्य काम केलं असतं, तर या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वात वेगळा मतदारसंघ म्हणून मानची ओळख निर्माण झाली असती. 10वी शिकलेला माणूस आणि ज्या माणसाला 2 वेळा पंतप्रधानांच्या हस्ते एक चांगला प्रशासकीय अधिकारी म्हणून सन्मान मिळाला, त्याची तुलना कुठं होऊ शकते सांगा बघू. तुमच्या पट्ट्यात टेंडर तर येणार आहे.
साहेब, मध्ये आमच्या रहिमतपूरच्या इलेक्शनला सागडी आला, म्हणला तुमचे अध्यक्ष म्हणला नुसतं जिल्हा बँकेमध्ये कोण उघडते म्हणलं खिमा खातात. मी म्हणतो खिमा खा नाही तर ही खाऊ, तू काय बाकी माफ करतोय. तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे दारावर उभे राहायचं सारखी, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री ते, त्यांच्या दारावर ह्या पट्ट्या उभा जेव्हा बघत तेव्हा मला वाटलं यायला ह्याला वॉचमन म्हणून नेमला का काय कळलंच. अरे म्हणून मी माझी रहिमतपूर नगरपालिका, तुझी म्हसवड नगरपालिका, दहिवडी ग्रामपंचायत, वडूज ग्रामपंचायत, तू किती काम आणले मी किती काम आणलो. म्हसवडच्या सिद्धनाथा समोर म्हणून चौकात एकदा सभा लाव, तुझी तयारी आहे का? की तसं गडी आलायचं याचाच बंद झाला. आता आमच्या सरकारच्या काळामध्ये, आपल्या सरकारच्या काळामध्ये 28 कोटीची मी सर पाण्याची स्कीम आणली. नेते सरकार पडलं की या पट्ट्यानं मुख्यमंत्र्यांनी फोन लावला आमच्या शिवला आणि रहिमतपूरच्या नगरपालिकेचे टेंडर दहिवडी या रेस्ट हाऊसमध्ये झाले. दादा, ही खोटी गोष्ट नाही. रहिमतपूरच्या नगरपालिकेचं वॉटर सप्लायचं टेंडर दहिवडीच्या रेस्ट हाऊसमध्ये मंजूर झाले, पण त्याला माहित नाही घी दे काय बडगा दे काय, त्याला माहित नाही आमचा इतिहास काय आहे. तो कॉन्ट्रॅक्टरला मी परवा सांगितलंय, तुझं इंच नाही तू मोजणार आहे. जयकुमार बिमार तसले मी लई बघितले. शेवटी आपल्याला काय राजकारणात कमवायचे, राजकारणामध्ये ज्याला काय कमवायचे आहे, पैसे कमवायचे, काय कमवायचे आहे, त्याला भीती असते. आमच्या मागे ईडी येऊ शकत नाही, आम्ही काहीच केलं नाही तर आमच्यावर कर्जच आहे ईडीचं. जर सगळं तपासलं ते म्हणजे तुम्हाला त्रास होईल, मला कसलाही त्रास होते नाही. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरला मी काल सांगितलं, साहेब तू कुणाला पण आण, तिथं काम मी सांगतो त्या पद्धतीने काम चांगल्या क्वालिटी झालं पाहिजे. मी जिल्हा बँकेत साहेब मी 58 मुलं लावली, 58 पैकी 18 माझ्या गावात लावली. काय माहिती घ्या, त्या पट्ट्याला 20 पोरं दिली, तिनं 10-10 लाख रुपये घेतली, आमच्या भागातली पोरं लावली. मी यादी देतो तुम्हाला. जर तुम्हाला खरा तालुक्याचा पुळका असेल तर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वापरलं पाहिजे. म्हणजे त्याचा एक कार्यकर्ता भेटला, म्हणजे MIDC काय म्हणता, MIDC ज्या भाऊच्या डोक्यात होऊन द्यायचं नाही. म्हणलं असं का सांगते? म्हणता MIDC झाली आणि माणसं स्वयंपूर्ण झाली तर माझ्या मागं कोण येईल? जर माणसाची आर्थिक स्थिती वाढली तर माझ्या मागं कोण येईल? म्हणला पाणी पण आम्ही असं येऊन देत नाही. जर शेतकरी सबल झाला तर माझा जय जयकार कोण करेल? साहेबांनी सांगितलं की जेवढं आरक्षित पाणी तो त्या मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यांना मिळालं, फक्त एकमेव माण तालुका आहे की जे आरक्षण पाणी या माण तालुक्याला मिळालं नाही ते फक्त न करत्या आमदारामुळे मिळालं नाही. आज आमची अपेक्षा आहे, आपण साहेब उपेक्षा आपण एक भूमिका मांडू की शेवटी शेवटच्या गावापर्यंत पाणी जायचं असेल तर त्या ठिकाणी कोयनेच्यावर सुळशी गाव आहे आणि ते धरण म्हणजे धरणाचं प्लॅनिंग झालंय. मी जयंत पाटील साहेबांना परवाही बोललो, मध्ये जयंत पाटील साहेब ते पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी पैसे टाकले, साधारण 12 TMCचं धरण होतंय आणि त्या सुरशी धरणाचं पाणी खटाव, माण, कोरेगाव या 3 तालुक्याला सोडत आहे. संपूर्ण जिल्हा ते धरण झालं तर संपूर्ण जिल्हा ओलिताखाली येणार. काय केलं आमदारांना सांगा, त्याला माहित नाही काही धरण होऊ शकते. फक्त कुठं कशात पाचशे मिळते, कशात टक्केवारी मिळते, तेच काम करायचं काम या ठिकाणी काम करावं लागते. अरे राजकारणामध्ये काम करत असताना साहेब लढायचं नाही, लढायचं काय नाही. एक दिवस उद्याचं पाठ आपले. आणि मी आज सांगतो, भविष्याच्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात तुम्ही असणार. एवढं तुम्ही सांगितलं. काय विषय सांगा, ती तालीम पण केली का आम्हाला माहित नाही, केली का नक्की पैलवान म्हणते ती. मला प्रति कुस्ती केलेली मी बरेच जणांना विचारलं, अहो ती तुमच्या तालमीत होती. म्हणजे कधी नाही झोपाय असा तालमीत, मग तालमीच्या आठ दुसरे धंदे होते. अहो त्याला गड्याला काय माहित आहे, त्याचा दिशा काय, त्याचा विचार काय. आता आमचे सुनील कोय चांगली पतसंस्था चालली, काका मिलिटरीत आले, रिटायर झाले, पतसंस्था चांगली चालवली. माणदेशामध्ये सामान्य माणसाला उभं राहण्यासाठी पतसंस्थेच्या माध्यमातून कर दिले. पट्ट्यानं म्हणता माझी नेहमी घ्या, तर तुझ्या बापाची आहे म्हणून तू छापली का, तू काढलीस, अरे माझी माझ्याकडे ये ना तर मग तुझ्याकडे येतो. अरे कुठली पद्धत साहेब. मला परवा म्हणजे या तालुक्यामध्ये सामान्य माणसाला गुलाम समाजात काम. तुम्ही पण 10 वर्षाचा तुमचा इतिहास, 15 वर्षाचा तुम्ही 10-15 वर्ष आमदार म्हणून काम करताय, तुम्ही जनतेपुढे मांडा ना, मी 10 वर्षात हे केलं, ते मांडू शकतात का? जाती जातीमध्ये ते निर्माण करायचं.